विद्यार्थी मित्रांनो, हे आहे तुमचं 2025चं स्कॉलरशिपचं पाचवीचं पुस्तक. याच्यामध्ये गणित दिलेले आहेत मराठी माध्यमातून. आणि विद्यार्थी मित्रांनो, हेच आहे पुस्तक तुमचं सेमी इंग्लिश माध्यमातून 2025चं, ज्याच्यामध्ये मॅथेमॅटिक्स हे इंग्लिशमधून असते. आणि आपण जर मराठी माध्यमाचं आणि इंग्लिश माध्यमाचं, सेमी इंग्लिश माध्यमाचं गणिताचं टॅली जर केलं तर बघा तुम्हाला फरक दिसल. यामधला हा जो पहिला प्रश्न आहे हा मराठी माध्यमातला आहे. अगदी हाच प्रश्न सेमीमध्ये तुम्हाला हाच प्रश्न ट्रान्सलेट पाहिजे होता, जे की इथं मराठीत म्हणजे सेमी इंग्लिशमध्ये वेगळा प्रश्न आहे. त्यामुळं माझी नवनीत कंपनीच्या प्रकाशनाला विनंती आहे, नम्र विनंती आहे की मराठी माध्यमामध्ये जे गणित आहे याच गणिताचं ट्रान्सलेशन हे सेमी इंग्लिशच्या म्हणजे ह्या सेमी इंग्लिशच्या पुस्तकामध्ये मॅथेमॅटिक्स जे आहे इंग्लिशमध्ये असावं. म्हणजे वर्गामध्ये आम्हाला अभ्यास घेत असताना मराठी माध्यम आणि त्याचंच ट्रान्सलेशन ह्याच प्रश्नाचं इंग्लिशमधून प्रश्न जर इथं असेल तर विद्यार्थ्यांचा अभ्यास शाळेतील शिक्षकांना छान घेता येईल आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होईल. धन्यवाद.